हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग कथेला सुरुवात करूया. माझं नाव सुनील आहे. मी 22 वर्षाचा एक तरुण आहे. गावात पावसाळा सुरू झाला होता. शेताच्या माळावर धुक्याचं सावट आणि पावसाच्या धारांनी जमीन भिजलेली. मी कॉलेज सुट्टीत गावाकडे आलो होतो. आमच्या शेजारी राहत होती सविता काकू. तिचं वय 32 वर्षाच्या आसपास होतं, पण चेहऱ्यावर अजूनही तरुण तेज आणि आकर्षक. तिचा नवरा शहरात कामाला होता. तो 6 महिन्यातून एकदा यायचा आणि ती गावाकडे शेत सांभाळत होती. त्या दिवशी मी पावसात सायकल चालवत शेताकडे गेलो. शेतात सविता काकू आधीच होती. ओल्या मातीत नांगर हातात घेऊन काम करत. तिच्या हातांवर माती आणि चेहऱ्यावर पावसाचे थेंब चमकत होते. "अरे, इतक्या पावसात इथे कशाला आलास?" ती म्हणाली. "काकू, मदत करायला आलोय." ती हसली. "मदत की पाऊस बघायला?" त्या क्षणी वातावरणात एक वेगळी ऊब होती. पावसाच्या सरींमध्ये तिच्या नजरेचा ओलावा आणि माझ्या मनातील धडधड दोन्ही मिसळली होती. ती म्हणाली, "चल, या झोपडीखाली थोडं थांबू. कपडे सगळे ओले झाले तुझे." आम्ही झोपडीत आलो. बाहेर पाऊस आणि आत शांतता. ती मला गरम चहा देत होती आणि त्या वाफेतून तिच्या चेहऱ्यावर पडणारा प्रकाश काहीतरी जादू होती. त्या क्षणी. दुसऱ्या दिवशी काकूने मला शेतात बोलावलं. म्हणाली, "तुझ्या हातात ताकद आहे, थोडं फड काढायला मदत कर." त्या दिवशी ऊन होती, पण तरी हवेत ओलावा. आम्ही दोघं एकत्र काम करत होतो. थोड्या वेळाने ती म्हणाली, "तू शहरात राहतोस ना? तिथे कोणी आठवतं का तुला?" मी थोडा चकित झालो. तिच्या आवाजात एक एकटेपणा होता. "काकू, गावात आलो की असं वाटतंय कोणीतरी आपलं आहे," मी म्हणालो. ती शांत हसली आणि म्हणाली, "आपलंपण कधी कधी खूप मौल्यवान असतं." त्या दिवशी आमच्यात शब्दांपेक्षा नजरेचं बोलणं जास्त झालं. एका संध्याकाळी शेतात सूर्य मावळत होता. मी आणि काकू शेताच्या बांधावर बसलो होतो. तिच्या डोळ्यांत सूर्यकिरण चमकत होते. ती म्हणाली, "कधी कधी आयुष्याला थांबायचं ठिकाण लागतं. तू आलास आणि मला काही क्षण जगायला मिळाले." त्या क्षणी मी काही बोललो नाही. फक्त तिच्या बाजूला शांत बसून त्या वाऱ्याचा आणि तिच्या शब्दांचा आवाज ऐकत राहिलो. त्या दोघांच्या नात्याचं नाव नव्हतं, पण भावना शुद्ध होत्या. त्या दिवशी पावसाचं वातावरण थांबलं होतं. संध्याकाळी आकाश स्वच्छ, चांदणं उजळून आलं. शेताच्या माळावर सगळीकडे धुक्याचा हलका थर आणि मध्ये आमची छोटीशी झोपडी. मी दिवसभर काम करून दमलो होतो, पण मन मात्र शांत नव्हतं, कारण सविता काकू शेजारी होती. काकूने चूल पेटवली होती. चहाचा वास सगळीकडे पसरला. ती म्हणाली, "आज गावात सगळे वाड्यावर गेलेत, आपण दोघंच इथं आहोत." मी हलकं हसलो. शांत रात्र आहे, चांदणं पण छान पडलंय शेतावर. काकू बाहेर आली. चांदणं तिच्या चेहऱ्यावर पडलं आणि मी थक्क झालो. त्या चांदण्यात तिचा चेहरा इतका शांत दिसत होता की जणू ती त्या रात्रीची राणीच. ती म्हणाली, "हे शेत माझं सगळं आयुष्य आहे. पण कधी वाटलं नव्हतं की कुणीतरी असं साथ देईल." मी हळू आवाजात म्हणालो, "कधी कधी आपल्या आयुष्यात एखादा क्षण येतो, जो आयुष्यभर लक्षात राहतो." ती माझ्याकडे बघून हसली, "तुझ्या डोळ्यांत खरंच एक शांतपणा आहे." त्या नजरेत काहीतरी होतं. शब्द नव्हते, पण भावना स्पष्ट होत्या. वारा मंद वाहत होता. झोपडीच्या बाहेर चुलीचा प्रकाश आणि आत आमचं मौन. काकूने म्हटलं, "चल, थोडं शेत फिरून येऊया." आम्ही बांधावरून चालत गेलो. धुकं, चांदणं आणि पावलांचा मंद आवाज. त्या रात्री आम्ही फक्त बोलत राहिलो. आयुष्याबद्दल, एकटेपणाबद्दल आणि छोट्या छोट्या आठवणींबद्दल. त्या संवादात काही रोमान्स नव्हता, पण एक शुद्ध भावना होती, एकमेकांच्या जवळ येण्याची, पण मर्यादा सांभाळत. दुसऱ्या दिवशी सकाळी मी शेतात गेलो, पण काकू नव्हती. झोपडीत फक्त एक पत्र ठेवलं होतं. त्यावर लिहिलं होतं, "कधी कधी आयुष्य एकाच ऋतूत बदलून जातं. तू माझ्या आयुष्यातला तो पाऊस होतास, जो आला आणि सगळं हिरवं करून गेला. आता पुन्हा उन्हाळा येईल, पण त्या पावसाची आठवण माझ्या मनात कायम राहील." मी पत्र वाचत राहिलो आणि शेतावर नजर टाकली. धुकं फिरून गेलं होतं, पण मन मात्र ओलं झालं होतं. ती घटना झाल्यापासून 3 महिने गेले होते. मी पुन्हा शहरात परतलो होतो. कॉलेज, मित्र, सगळं नेहमीसारखं सुरू होतं. पण प्रत्येक संध्याकाळी मन मात्र त्या गावाच्या शेतात हरवून जायचं. त्या ओल्या मातीचा वास, चुलीचा धूर आणि सविता काकूंचं ते शांत हसू, सगळं अजून तसंच मनात होतं. एके दिवशी आईचा फोन आला, "मनो, गावात ये. सविता काकू परत आलीय. तिचं शेत पुन्हा लागवडीला आलंय." क्षणभर माझ्या छातीत धडधड वाढली. 3 महिने झाले होते तिला न पाहून. मी ताबडतोब गावाकडे निघालो. गावात पोचलो तेव्हा पावसाळा संपला होता. शेतात धान्य डोलत होती आणि त्या बांधावर सविता काकू उभी होती. तिच्या चेहऱ्यावर पुन्हा तोच तेज. ती मला बघून थोडं हसली, पण तिच्या नजरेत आता काहीतरी वेगळं होतं. शांतता आणि अनुभव दोन्ही. "अरे, परत आलास?" ती म्हणाली. "हो काकू, तुमचं पत्र वाचल्यानंतर मन राहिलंच नाही." ती थोडा वेळ काही बोलली नाही. मग हळू म्हणाली, "त्या दिवसानंतर खूप काही बदललं. पण हे शेत अजून तसंच आहे. आणि तू पण." त्या क्षणी मला जाणवलं, काही नाती शब्दांपेक्षा जास्त खोल असतात. आम्ही दोघं शेतात फिरलो. ती म्हणाली, "तुझ्या मदतीमुळे मी हे शेत परत उभं केलं. तू नसतास तर धाडसच झालं नसतं." मी म्हणालो, "काकू, तुमचं धैर्य माझ्यासाठी प्रेरणा आहे." ती हलकी हसली आणि म्हणाली, "कधी कधी आपण कोणाला भेटतो आणि आयुष्य वेगळं वळण घेतं. तू तो वळण होतास माझ्यासाठी." दुसऱ्या दिवशी गावातला उत्सव होता. सगळे लोक मंदिरात गेले आणि शेतात फक्त मी आणि काकू. आकाशात सूर्य मावळत होता. धान्याचं सोनसळी रंग. ती म्हणाली, "मी आता शहरात जाणार नाही. इथंच राहणार आहे." मी विचारलं, "एकटी?" ती म्हणाली, "एकटी नाही रे, आठवणी सोबत आहेत." त्या क्षणी मला जाणवलं, आपल्या भेटीचा शेवट नाही, पण त्याचं नाव कधी ठेवता येत नाही. ती माझ्या आयुष्यातील काकू नव्हती आत्ता. ती होती एक आठवण, एक प्रेरणा, एक शांत स्नेह. शेतावर वारा वाहत होता आणि धान्याच्या पिकात सोनं चकाकत होते. त्या दिवसानंतर मी शहरात परतलो, पण मनात कायम राहिलं त्या पावसात भिजलेलं शेत आणि शेजारची काकू. गावात उत्साह चालू होता. सगळीकडे रंग, ढोलकी, लोकांचा गजर. मी शेताच्या बाजूने चालत होतो आणि काकू तिथे उभी होती. तेजस्वी, हसणारी, पण काहीशी विचारात हरवलेली. ती म्हणाली, "आजच्या उत्सवात प्रत्येकजण आनंदी आहे, पण मी अजूनही काहीतरी शोधत आहे." मी हळूच हसलो.
काकू, काय शोधताय? ती काही बोलली नाही. फक्त हातातल्या पत्राकडे बघत होती. ते पत्र जे तिने 3 महिने आधी मला दिलं होतं. उत्साहात आम्ही एकत्र बसलो. सगळे लोकांच्या गजरातही शेतातल्या शांततेतले एक क्षण फक्त आमच्यासाठी होती. ती म्हणाली, तू आलास म्हणूनच मी हे गुपित उघडणार आहे. मी 3 वर्षांपूर्वी माझा संसार संपला. पण मला वाटलं होतं की पुन्हा प्रेम करू शकत नाही. पण तू आला आणि मला जाणवलं की काही गोष्टी आयुष्यात पुन्हा सुरुवात करू शकतात. मी थोडा हसलो. काकू, ती सुरुवात आम्ही दोघांनीच केली होती. फक्त आठवणीत नाही, तर प्रत्यक्ष आयुष्यातही. ती हळूने म्हणाली, हो. मी तुझ्यावर विश्वास ठेवते. आणि आत्ता मी इथे राहणार आहे, गावात, शेतात आणि तुझ्या आठवणीत. त्या क्षणी पावसातील शेताची आठवण, चुलीचा चहा, धुक्यातली चाल, सगळंच मनात पुनर्जन्म घेतलं. शेवटी आम्ही दोघं शेताच्या मध्यभागी उभे राहिलो. चांदणी डोळ्यावर पडते, वारा हलकासा आणि धान्याच्या पिकात सोनसळी छटा. काकू म्हणाली, आत्ता मी फक्त आठवण नाही, प्रत्येक आयुष्यात आहे. प्रत्यक्ष आयुष्यात आहे. मी हळू हसून म्हणालो, आणि मी तुझ्या सोबत आहे, प्रत्येक ऋतूत, प्रत्येक दिवस. त्यानंतर आम्ही शांतपणे शेतात चालत राहिलो आणि मनातील धडधड ही फक्त प्रेमाची, नात्याची आणि आठवणीची राहिली. तर मित्रांनो, कशी वाटली आजची कथा? कमेंट करून सांगा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवनवीन कथेमध्ये. तोपर्यंत ऐकत राहा आणि अशाच गोष्टी ऐकत राहा, पाहत राहा. धन्यवाद.